तर शुभ सकाळ मित्र हो, गुड मॉर्निंग. तर तुम्हाला आज सांगायचं आहे का आम्ही हॉस्पिटलमध्ये सोनालीला नेलता, तर खर्च किती झालेला आहे, काय किती, बरोबर नाही का?
हा.
तर एक दिवसात आम्हाला किती मोठा फटका पडला <laughs> तर ते तुम्हाला सांगायचं आहे जरा.
फटका बसला. एवढा फटका.
तर काय तू सुरुवात करतेस का मी करू सुरुवात?
तुम्हीच करा सुरुवात.
हा,
तुम्हीच करा.
तर आपले युट्यूब फॅमिलीला वाटेल म्हणजे कधी तू बोलते कधी तुम्ही बोलता का काय,
दोन्ही बोलते मी.
दोन्ही बोलते. हा,
कधी तुम्ही बोलते, कधी तू बोलते, असं दोन्ही बोलते.
तर मित्रांनो अचानक मला हॉस्पिटलमध्ये तिला घेऊन जायला लागला, जरा प्रॉब्लेम होता.
हा.
मी गावाला गेलो होतो सावऱ्याला, काय काय सावऱ्याला घरी गेलेलो होतो.
हम्म हम्म एक दिवसात वापस आलो.
आम्ही जाणार होतो, जरा तीन चार दिवस सुट्टी घेतलेली होती मस्तपैकी.
हम्म.
तर गेलो, घरी पण गेलो, मस्तपैकी मच्छी बिच्छी बनवली, भाजी, जेवलो. आणि सोनालीला अचानक पोटात दुखायला लागला थोडा थोडा, नाही का.
हम्म.
तर ती मला बोलली की माझी बोलतो पोटात दुखतंय, तर बोलतो आता मग काय करू. मी बोललो मग तिथून हॉस्पिटलला लांब आहे, तर आता मग आपल्याला जायला लागेल डायरेक्ट मग.
हम्म. रात्रीचे कमी जास्त दुखायला लागला तर मग काय करायचं?
हम्म. हा, कसा सावऱ्यावरून जरा मनोर लांब आहे ना, आणि रस्ता पण खराब आहे, त्याच्यामुळे मग काय प्रॉब्लेम झाला तर एवढे लांब रात्री रात्री दवाखान्यात जायला लागेल.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे मी तिला बोललो चल आता जाऊ आपण भिवंडीला. मग तिथून हम्म, मग मी सगळा घरीच बॅग बिग सगळी घरीच ठेवली तिकडे भिवंडी आपली सावऱ्याला.
आम्ही बॅग बिग सगळा तिथंच ठेवून आलेले. आम्ही तीन दिवसाचे कपडे घेऊन गेलेलो, सगळं घेऊन गेलेलो, त्या सगळं तिथेच आहे.
हा, तर तुम्हाला मी आता सांगणार आहे की आमचा बिल किती काय झाला त्या, तर जरा त्याच्यासाठी वेट करा जरा.
हम्म.
मग आम्ही आलो तिथून घाई घाई पाच एक वाजता निघलो, इथं हळूहळू लगे आठ आठ वाजता पोहोचलो असा ना ग, आठ वाजता पोहोचलो.
<laughs> हम्म. साडेचार ला निघालो.
हा ना, मग रात्री कसा रविवार शनिवार होता ना, मग रात्री डॉक्टर वगैरे नसतात, त्याच्यामुळे आम्ही इथं घरीच थांबलो.
रस्ता तर खराब आहे लय. शनिवार होत.
इमर्जन्सीसाठी गेलो नाही, इमर्जन्सीसाठी पैसे पण जास्त घेतात, त्याच्यामुळे आम्ही गेलोच नाही तिथे हॉस्पिटलमध्ये. मग सकाळी परत सकाळीच आम्ही नऊ वाजता गेलो हॉस्पिटलमध्ये ना का.
हम्म.
हा
नऊ वाजता गेलो. नऊ वाजता गेल्यानंतर ते बोलले की मॅडम येईल साडे दहा ला. मग परत आलो घरी, परत मग साडे दहा ला गेलो, मॅडमनी चेक केला, मग बोलले का ते तुम्हाला जे रिपोर्ट आहेत ते रिपोर्ट काढायला लागतील. मग रिपोर्ट साठी आपण तिकडे गेलो ना कल.
हा, मग आम्ही सोनोग्राफी वगैरे बोलतो पोटात कशाला दुखतं बोलतो चेक करायला लागेल. मग आम्ही गेलो तिकडं कल्याण आपले एस टी स्टँड कड टोरंट ऑफिस जवळ ना का.
हम्म. हम्म. हम्म.
मग तिथून आलो, चेकिंग बिकिंग केलं. दुसरा काय बोलतो थोडा प्रॉब्लेम आहे, तर बोलतो आता ऍडमिट बिडमिट करायला लागेल ना का.
हम्म.
मग ऍडमिट बिडमिट करून घेतला त्याला.
असा विचारच नव्हता करेल का ऍडमिट होऊ करून असा कधी एवढा हे नव्हता झालेला.
हा हा हा. हम्म,
पण डॉक्टर बोलले तुम्हाला करायलाच लागेल ऍडमिट.
इमर्जन्सी साठी.
एक दिवसासाठी.
मग हम्म मग तिला ऍडमिट केला. तर बिल किती झाला आपला, किती पैसे बोललो का?
मॅडमचा खर्च आणि ते सगळं करायचं वेगळं घ्यायचं.
पहिलेच आमचे पाचशे रुपये घेतले.
पाचशे रुपये रक्त चेक करायचं, मॅडमची फी आणि सोनोग्राफीचं बाराशे.
हा. ठीक. हा.
नंतर औषधं गोळ्या दिले ते वेगळे. परत नंतर दुसऱ्या टायमाला गेलो रिपोर्ट दाखवायला, तेव्हा सांगितलं का आता तुम्हाला एक दिवस ऍडमिट करायला लागेल.
हा. हम्म.
एक दिवसाचं मॅडमचं ते सगळं पकडून किती पंधरा हजार ना, वरचं ते औषधं गोळ्यांचं ते पाच सहा हजार रुपये ते वेगळे होते, ते सांगितलं मॅडम.
हम्म. म्हणजे बारा हजार रुपये आमची प- पहिली फी सांगली काय ग ऍडमिट करायला ते, आणि औषधांचे वेगळे असे.
हम्म. हम्म.
एवढा आमचा खर्च झाला बारा म्हणजे पंधरा हजार रुपये आमचा झाला ना ग, पंधरा सोळा.
पंधरा जास्तच झाला असेल, सोनोग्राफीचं ते वेगळं
हा, सोनोग्राफी म्हणजे सतरा अठरा हजार रुपयाचा आम्हाला एका दिवसात फटका पडला मित्रांनो.
झाला पटना.
एवढा हॉस्पिटलमध्ये गेला तर खर्च भरपूर होतो. आणि आमच्याकडे तेवढ्या पैसे पण नव्हते इमर्जन्सीसाठी, माझा पगार पण नव्हता झाला काय काय.
पैसेच नव्हते.
मग आम्ही होते बारा तेरा हजार रुपये होते माझ्याकडे, पण ते पैसे कमी झाले तसे ते लगेच तिथंच भरून टाकले ना हॉस्पिटलमध्ये.
मग मावशीकडून.
मग मावशीकडून मागितले तीन तीन हजार रुपये ना, आणि मी दुसरे मित्राकडून मग मागितले पैसे. मग मित्राने पण मला लगेच एक फोन केला तर लगेचच दिले पैसे. त्याच्यामुळे जरा बरा वाटला. मग मी लगेच पेमेंट झाला तसा लगेच दुसऱ्या दिवशी पैसे सगळ्यांचे देऊन टाकले. तसे मी पैसे कोणाचे थांबवत नाही लगेच, काय का लगेच.
असं आम्ही ऍडमिट करू जाऊन ऍडमिट होऊ असा काही विचारच नाही केला.
हा, एमर्जन्सीसाठी.
डायरेक्ट एमर्जन्सी साठी मायराला पण आम्ही तिथेच ठेवून गेलेलो, दोघंच गेलेलो आम्ही.
हा, मायराला घेऊन गेलोच नाही तिकडे हॉस्पिटलमध्ये. मला वाटलं का आम्ही लगेच जाऊ, चेकिंग गोळ्या औषध देतील आणि येऊ काय का असं वाटलेला.
हम्म, ते बोलले तर नाही ऍडमिट करावंच लागत तुम्हाला.
हा, ऍडमिट बोलतो करायला लागेलच, नाही तर बोलतो नाही जमणार. मग ऍडमिट करायला लागलाच. त्यासाठी मी दिवसभर तिथं थांबलेलो, पाणी पण नव्हता पिलेला, भूक पण, भूक जरा सोडून द्या, पण तहान एवढी लागलेली.
हम्म, पाणी.
सोनाली जवळ कोणच नव्हता काय ग, कोण येईल, मी एकटाच तिथं, कोणाला फोन पण नाही काय.
हम्म.
आणि सोनालीला तिकडे आतमध्ये नंतर ऍडमिट केला, तिकडे मला पण पहिला जाऊनच नाही देत काय ग, तिकडं आतमध्ये कुठे जाऊनच नाही ऍडमिट केला.
हम्म.
मग थोडा वेळ पेशंटला ते डॉक्टर वगैरे चेक करतात काय. मग मी वाट बघून बघून थकलो, कधी आणलं कधी आणलं, हा कधी मला बोलावलं तिथं करून.
भीती वाटत होती लय मला. काय होतंय काय नाही, काय नाही, काय होतंय काय नाही.
मग मला थोड्या वेळाने सांगला डॉक्टरनी की आता तुम्ही जावा बघा पेशंटला कसा आहे पेशंट. मी जाऊन बघितला, पेशंट बरा होता.
तेव्हा बेशुद्धीच होती, मला काय शुद्धच नव्हती.
हा, सोनालीला जरा जास्तच पेन होत होता काय काय त्याच्यामुळं. आणि मला चार एक वाजेपर्यंत मग मी बहीण बहीण लग्नाला गेलेल, लग्न लावायला.
आमच्या आत्ताच्या पोराला लगीन होतं तेच दिवशी.
हा, तेच दिवशी लग्न होता, आम्हाला पण जायचं होता लग्नाला. मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणारच होतो तो.
लग्नाचा आमचा व्हिडिओ येणारच होता.
<laughs>
तो यो इकडे व्हिडिओ झाला.
हा, आम्ही म्हटलं जाऊन ना लगेच येतो दवाखान्यात, असं झालेलं. मग काय झालं?
पण ऍडमिट करायला लागेल एवढा विचारच नव्हता केलेला की तिथे जाऊन ऍडमिट व्हायचं का काय.
हा
अचानक झाला सगळं. मग झालो ऍडमिट एक दिवसासाठी. म्हणजे आता डॉक्टर बोलले तर काहीतरी विचार करूनच त्यांचा काहीतरी निर्णय असेल ना.
मम्मा पप्पा
हा, ते दाखव का बिल आहे ना आपल्या ते थैलीमध्ये. हा, काय बोलते?
पप्पा बोलू का का पप्पा बोला बोला.
हा बघा किती औषध बघा किती दिले. काय ग, एक दिवसाची एवढे या फक्त औषधांचेच पैसे आहेत इथं बघा, इथं दिलेलं आहे सगळं. पैसे किती आहेत ते, हे पैसे आहेत सगळे इथं, एवढं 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 हे औषध आहेत. दुसरा इथं आहेत पैसे. हे फक्त एक टायमाची औषध, ही फक्त संध्याकाळची ना, संध्याकाळी दुपारी लिहून दिलेली ती ना,
ती तिथे लागलेल तेवढीच ते ग्लुकोज ना त्या ते सगळा तेवढाच तेवढाच त्याला मग दुसरा काय नाही, एकच ग्लुकोज लावले.
ते हा, त्या ते फक्त हे पैसे अडीच हजार रुपये हे आहेत. हे अडीच हजार रुपये आहेत, म्हणजे दोन हजार दोनशे रुपये आहेत ना ग.
हम्म.
आणि सकाळी वेगळे
ना ते वेगळं ना ते आता ते निघताना आपल्याला दिलं ते वेगळं.
आणि निघताना या आठशे साडेआठशेचे आहेत, या आठशेचे आहेत, या आठशेचे औषधे दिलेले आहेत.
हम्म.
ते पैसे मी गिनतीतच नाही धरलं
असा डॉक्टर कडे गेल्यावर एवढा खर्च होतो.
त्याच्यामध्ये.
<laughs> कुठे पैसा नाही पाणी नाही.
हा ना,
मग असा एवढा खर्च होतो तर पैसेवाला असेल तर करतो खर्च, काय करणार.
एक दिवसात एवढा आम्हाला लिहून दिला काय काय डॉक्टरांनी.
पहिला हा पहिला पेपर पेपर
पेपर आहेत, पेपर तुला आता नाही ते एक्झामला पेपर नेतेस तुला?
मम्माचा मम्माचा
हा नाही ना तुला एक्झामला ते मम्माने पैसे बँकेत.
माहित पण नाही की मी ऍडमिट झालंय. यांनी यांना फक्त ना आमच्या आत्याला माहित होतं, फक्त मावशीला पैसे तिच्याकडून घेतले म्हणून तिला माहित होतं.
हा
आणि ते आम्ही कोणाला सांगितले ते लग्न तिकडे झाला, लग्नवाल्यांना पण नाही माहिती मी ऍडमिट आहे करून.
होणारच नाही.
आता व्हिडिओ कोणी कोणी बघितला असेल ना ती परत सांगत असतील फोन पण केलेला तर व्हिडिओ
आणि आमचे कोण जवळपास आहे पण नाही, त्याच्यामुळे आम्ही कोण येत पण नाही पटकन. फक्त आमची मावशी सासी आणि ती रसिकाची.
पप्पा पप्पा
असून नसल्यासारखी
हा, आणि ती आईशी तर
बाबा पप्पा पप्पा
म्हणून
वगैरे सावऱ्याला ती काय एवढे लांबून,
पप्पा
त्याच्यामुळे आम्ही भिवंडीत काय जरा दोघाच पडताव काय काय.
हम्म. कोणाला सांगून पण कोणी नाही आलं का मग त्या पण वाईट वाटतं का आपलं बोलून पण येत नाही.
नाव बता.
त्यापेक्षा कोणाला सांगायचंच नाही, जेवढा होते आपल्याकडून तेवढा करायचा.
तर एवढीच आमची स्टोरी होती, दुसरा काय नाही.
आजकाल कोणी काय मागत नाही.
झाला फटका बसला मस्तपैकी, जरा खुशी वाटली. <laughs>
जाऊ दे, फटका बसला मला बरा वाटायला लागला.
जाऊ दे, पैसे गेला तर गेला, पण आमचा पेशंट बरा झाला ना आता. आता आम्ही परत भांडायला मोकले, नाही काय भांडणं करायला. तर आमचा जरा भांडणं असले आमची फॅमिली आम्हाला जरा करमणूक असतं. दोघेच जण आम्ही दोघेच ना, त्याच्यामुळे आम्ही घरात भांडण बिंडून तरी जरा बरा काय काय.
भांडून बिंडून तरी राहायचं, एकत्र एकत्रित राहायचं आहे, जवळच राहायचं आहे. किती भांडण झालं तरी मला माहिती मी जाणार नाही सोडून.
तर कोणाला यायचं असला तर येऊ शकता आमच्या घरी पाहुणे, घरात भरपूर जागा आहे,
बिंदास या, काय टेन्शन नाही.
एवढा काय लांब नाही आमचा घर वगैरे, भिवंडीतच आहे एकदम रस्त्यावरती.
रस्त्यावरतीच आहे. थोडं गल्लीत वगैरे नाही पहिले होता, आता नाही.
पहिला आम्ही भाडे राहत होतो, आता स्वतःचा घर घेतला त्याच्यामुळं माझा काय टेन्शन नाही एवढा.
घेतल्यापासून आमची हे परिस्थिती.
घर घेतल्यापासून जरा आमची तंगी चालू आहे, जरा पैसे पण गेले त्याच्यामुळं आता आमच्याकडे पैसे वगैरे काय नाही एवढा. काय काय
अजून पूजा पण करायची, आमची पूजा पण नाही
पाचड
घर घेतलाय आम्ही, अजून पूजा पण नाही केलेली.
केली. फक्त गणपती बाप्पाचा आम्ही नारळ वगैरे फोडला
फुलू नको ना.
म्हणजे नारळ वगैरे गणपती बाप्पा जवळ फोडला आणि तेवढाच पाच पोरांना जेवायला दिला, पाच पोरांना बोलून पूजा वगैरे म्हटलं पैसे आले का
आणि पाच पोरांना लहान पोरांना जेवायला.
नको फुलं
करू पूजा. काय ग
हम्म पूजा राहिले आता आम्हाला मार्चला एक वर्ष होईल.
मार्चला एक वर्ष होईल ना. तसं आम्ही जेवण वगैरे दिलेला सात आठ माणसांना, काय ग दिलेला ना आपण,
दिलेला फक्त ती सत्यनारायणाची पूजा एकदा घालून मग जरा बरा वाटतं, घरात जरा शांती.
फक्त सत्यनारायणाची पूजा राहिले, पण त्यासाठी जरा पैसे पाहिजेत.
पैसे नाही त्याच्यासाठी तर थांबलाय. आता मधी ना मधी दवाखाना चालूच असते, काय ना काय चालूच असते. आता आमचं तीन चार महिने व्हिडिओ बंद होत तर यांना बरा नाही.
हम्म
आता काय
हा माझ माग मला लय आपली युट्यूब फॅमिली कमेंट करायची का व्हिडिओ का नाही व्हिडिओ, तर मला बरा नव्हता मित्रांनो, अजून पण एवढा काय मला बरा नाही.
आता किती आता बरा नाही, तब्येत कमीच व्हायला लागली.
हा पण मी एवढा काय दाखवून देत नाही लगेच, त्याची मुलं मी हसतच असतो कधी पण, माझा प्रॉब्लेम चालूच आहे मला.
आता तीन महिने चार महिने तर कुठं व्हिडिओ व्हिडिओ काढला नाही, बराच वाटत मन पण लागत नाही, बोलते व्हिडिओ काढाय मन पण.
हा तीन चार महिने माझे व्हिडिओ आलेच नव्हता. मग बरा नसला मित्रांनो का कसा आपल्या जरा, मग त्याच्यामुळे मी व्हिडिओ स्टॉप केलेला, त्याच्यामुळे माझं आपलं व्ह्यूज पण कमी झालं. काय काय
आता वीज पहिले सारखं येत नाही जरा, तुम्ही पण न्यूज.
हा कसे आपले युट्यूब फॅमिली जरा मग तुटते मग दुसरीकडे जातात असा असा होता ना त्याच्यामुळे. तर चला व्हिडिओ मला वाटतं आपण इथंच संपवा. काय काय जास्त काय स्टोरी नव्हती, म्हटलं जाऊ दे एकदा शेअर करू दे आमचा किती काय झाला टोटल खर्च वगैरे काय.
हम्म बघ
तर गेला आमचा पंधरा वीस वीस एक हजारावर गेला टोटल खर्च, जास्त काय नाही.
बघ ना तिकडे.
तर
मायराला पण आमच्या रात्री ताप आलेला होता, आता जरा मायराला बरा आहे.
मायराला पण रात्री बरा नव्हता. काय ग माई?
काय झालेलं तुला सांग, काय झालेलं तुला?
मला नाही, मला थोडी झाला.
ताप आला, बरा नाही?
तर चला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करा.
तिकडं बाय कर.
भेटूया पुढच्या व्हिडिओ मध्ये. चला बाय बाय बाय.